सर, माझ्या माता भगिनी यांना नमस्कार करते. आज आम्हाला आम्ही अ, कर्जत तालुक्यातून, रायगड जिल्ह्यातून आम्ही आलेलो आहोत आणि या सरांनी आम्हाला जे ट्रेनिंग दिलेलं आहे, लर्निंग लिंक या माध्यमातून आणि माव्या या मॅडम, आमच्या पद्मावती मॅडम, त्यांनी पण आमचे बचत गट चालू केला आणि त्यांच्या माध्यमातून पण आम्हाला बहु बरेच प्रशिक्षण दिलं गेलं. आणि नंतर मग या तिन्ही संस्थेमार्फत आम्हाला जे प्रशिक्षण दिलेलं आहे, त्या प्रशिक्षणाचा खरोखर आम्हाला इतका फायदा झालेला आहे की आज मी टेलरिंगचा समजा व्यवसाय करते, तर टेलरिंगचा व्यवसाय हा लोकांच्या पर्यंत, महिलांपर्यंत कसा पोहोचेल, हा डिजिटल सोशल मीडियातून कसा पोहोचेल पर्यंत, हे सरांनी असं उत्कृष्टपणे आम्हाला एवढं मार्गदर्शन चांगलं या संस्थेमार्फत केलं आणि त्याचा फायदा खरोखर मी समजा माझा एक ग्रुप आहे ग्रुप आहे किंवा आता मी जे एक सामाजिक संस्थेत काम करते, तर त्या संस्थेचे काही ग्रुप आहे, त्या ग्रुपवर मी एखादा बिझनेस, तो माझा जर बिझनेसचे फोटो वगैरे टाकले तर लगेच त्याचा रिप्लाय येऊन आणि त्या आपल्या अ, जो आपण बिझनेस आहे त्याच्या आपल्याकडे मागणी अ, केली जाते. अशा पद्धतीने आपण हा व्यवसाय करू शकतो. आणि ही माहिती आपल्या संस्थेमार्फत आमच्या खेडोपाडीतल्या महिलांना अगदी अशा चांगल्या आणि सोप्या पद्धतीने आमच्या सरांनी आम्हाला सांगितलं की ते महिलांना, ज्या महिला घरी बसणाऱ्या आहेत त्यांना सुद्धा उद्योग करावा, आपण काहीतरी बिझनेस केला पाहिजे, आपली बचत कशी होते हे सरांनी सांगितल्यापासून महिलांना उत्सुकता लागली की आपण या बिझनेस पासून एक अ, बचत कशी करू शकतो, आपल्याकडे पैसे कसे येऊ शकतात, आपण त्या पैशातून आपलं घर कसं चालवू श- शकतो. अशा पद्धतीने महिला अशा उत्सुक झालेल्या आहेत. आणि खरोखर या आपल्या अ, अ, संस्थेचे मी ख- खरोखर माझ्या वतीने आणि आमची जो बचत अ, गट आहे, अ, वैशाली महिला बचत गट अ, दहिवली यांच्या वतीने मी आपणा सर्वांचे हार्दिक अभिनंदन करते आणि धन्यवाद दे- करते आणि मला इथे बोलण्याची जी संधी दिली तर <laughs> त्याचे मी धन्यवाद करते.